नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं KDS या यूट्यूब चॅनल मी डॉक्टर दीपक जुंद्रे हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, आजचा आपला विषय सर्वांच्या जिव्हाळ्याचा प्रश्न म्हणजे क्रीडा प्रमाणपत्र व्हेरिफिकेशन. ज्यावेळेस खेळाडू स्पर्धेत खेळत असतो त्यावेळेस तो राज्यावर, राष्ट्रीय स्तरावर आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर आपल्या देशाचं, आपल्या राज्याचं, आपल्या जिल्ह्याचं नाव लौकिक प्राप्त करत असतो आणि ह्याच काळामध्ये तो आपल्या शैक्षणिक अर्हता घेत असतो. पण शासनाच्या आणि आपल्या सर्वांच्या निदर्शनास असं आलं की ज्यावेळेस तो एकाच वेळेस दोन्ही बाबींमध्ये लक्ष देत असतो तो कुठल्या तरी एका बाबीमध्ये कमी पडत असतो. मग असं निदर्शनास येतं की ज्यावेळेस खेळाडू खेळत असतो त्यावेळेस त्याचं शिक्षणाकडे दुर्लक्ष होतं आणि तो इतर खेळाडूंच्या विद्यार्थ्यांच्या तुलनेत ज्यावेळेस तो नोकरीला, व्यवसायात जातो त्यावेळेस त्या अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांच्या तुलनेत कमी पडत असतो. हीच बाब लक्षात घेऊन शासनाने 30 एप्रिल 2005 रोजी एक निर्णय घेण्यात आला की शासकीय कार्यालय जिथं शासनाचं कंट्रोल आहे त्या ठिकाणी शासनाच्या सर्व जागेंमध्ये खेळाडूंना 5% आरक्षण देण्याचं त्या ठिकाणी ठरवण्यात आलं. मग यामध्ये ज्यावेळेस त्या जागेंसाठी जाहिरात निघते त्यावेळेस त्यांनी त्या स्पोर्ट कोट्याचा उल्लेख त्या ठिकाणी येतो आणि त्या ठिकाणी खेळाडूंना अर्ज करण्यास सांगण्यात येतं. अशा वेळेस खेळाडू त्या ठिकाणी अर्ज करतात. अर्ज केलेल्या बाबींसाठी ज्यावेळेस त्या परीक्षेत त्या विभागात लेखी परीक्षा होते आणि त्यानंतर ते सर्टिफिकेट जे खेळाडूंना अपील केलं आहे त्या ठिकाणी व्हेरिफिकेशनसाठी आयुक्त क्रीडा युवा सेवा महाराष्ट्र राज्य या ठिकाणी पुणे या ठिकाणी व्हेरीफायसाठी पाठवलं जातं. मग त्या ठिकाणी संबंधित खेळाडूंचे, संघटनाचे आणि विद्यापीठाच्या संचालकांचे प्रतिज्ञापत्र मागून घेतलं जातं आणि त्या ठिकाणी आयुक्तालयातर्फे तो खेळाडू पात्र की अपात्र असं कळवण्यात येतं. परंतु अशा अनेक विद्यार्थ्यांच्या बाबतीत काही घटना घडलेल्या आहेत. तर त्याच्यानुसार असं लक्षात आलेलं आहे की बरेच खेळाडू पात्र असून सुद्धा त्यांनी योग्य प्रकारे पात्रता स्पोर्ट व्हेरिफिकेशन न केल्यामुळे त्यांचे पोस्टिंग होऊ शकलेले नाहीये. तर ही पोस्टिंग होण्यासाठी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया की कशा प्रकारे स्पोर्ट व्हेरिफिकेशन केलं जातं, कशा प्रकारे त्याच्यावर अपील केलं जातं आणि कशा प्रकारे नोकरीच्या ज्यावेळेस आपण अप्लिकेशन करतो त्यावेळेस काय केलं पाहिजे, ह्या सर्व विभागाची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून या आज घेऊया. स्पोर्ट व्हेरिफिकेशन करणे का गरजेचं आहे ते आता आपण एकदा जाणून घेऊया.
तुम्हाला जे राज्यस्तरीय स्पर्धेत, राष्ट्रीय स्पर्धेत आणि आंतरराष्ट्रीय स्पर्धेत प्रमाणपत्र मिळालं म्हणजे पुरेसं झालं का? तर अजिबात नाही. तुम्हाला ते स्पोर्ट्स सर्टिफिकेट व्हेरिफिकेशन केलं तर त्याला एक व्हॅल्यू असते आणि त्यासाठी त्याच्यानंतरच आपण कुठल्या तरी बाबीसाठी अप्लाय करू शकतो. तर आपण कशासाठी आपण अप्लाय करू शकतो? तर एक शिष्यवृत्ती असते, शिष्यवृत्तीसाठी आपण अप्लाय करू शकतो. आपण स्पोर्ट नोकरीसाठी आपण अप्लाय करू शकतो आणि आपण कुठल्याही स्कीमसाठी असेल तर त्या ठिकाणी स्पोर्ट व्हेरिफिकेशन झाल्यानंतर स्पोर्ट कोट्यातून जे जितके काही योजना आहे त्यासाठी आपण अप्लाय करू शकतो. तर हे का करणं गरजेचं आहे? बऱ्याचशा अशा संघटना आहे ज्या खोट्या आहेत, म्हणजे ज्याला सरकारी मान्यता नाही आहे. तर अनेक खेळाडू असे आहेत की आंतरराष्ट्रीय स्पर्धेत त्यांना निमंत्रित स्पर्धा भरवली जाते आणि त्यांना आंतरराष्ट्रीय स्पर्धेत सर्टिफिकेट दिलं जातं, त्याला कुठलीही सरकारी मान्यता नसते. असे खेळाडू ज्यावेळेस आंतरराष्ट्रीय स्तराचे सर्टिफिकेट घेऊन येतात, राज्य स्तराचे सर्टिफिकेट घेऊन येतात, त्यावेळेस जे खरे खेळाडू आहेत त्याच्यावर अन्याय होत असतो. ही गोष्ट लक्षात घेऊन सरकारने हा निर्णय या ठिकाणी घेण्यात आलेला आहे की स्पोर्ट व्हेरिफिकेशन असणं गरजेचं आहे. ज्याचं स्पोर्ट व्हेरिफिकेशन असेल त्यालाच पुढे नोकरी दिली जाईल, त्यालाच पुढे योजनेचा लाभ दिला जाणार आहे. आता आपण जाणून घेऊया की स्पोर्ट प्रमाणपत्राचे पडताळणी कुठे केली जाते. विभागीय उपसंचालक कार्यालय ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी आपण हे सर्टिफिकेटचं व्हेरिफिकेशन करू शकतो. महत्त्वाचं म्हणजे पुणे, मुंबई, नाशिक आणि आपल्या स्क्रीनवर दिलेल्या जी लिस्ट आहे त्यामध्ये लातूर, नागपूर, औरंगाबाद, अमरावती अशा ठिकाणी या ठिकाणी आपण जाऊन आपलं स्पोर्ट्स व्हेरिफिकेशन करू शकतो. मुख्यत्वे करून आपण जाणून घेऊया की आता व्हेरिफिकेशन करण्यासाठी आपण तिथे गेल्यानंतर आपलं प्रमाणपत्र व संबंधित जे काही कागदपत्रे त्या ठिकाणी जमा करावे लागतात आणि प्रतिज्ञापत्र द्यावं लागतं. एक संघटनेचं प्रतिज्ञापत्र आणि खेळाडूचं प्रतिज्ञापत्र, हे दोन्ही दिल्यानंतर आपल्याला तो पूर्ण जी फाईल आहे, जे कागदपत्रे आपल्या त्या ठिकाणी जमा करावी लागतात. आता आपण बघूया की कुठल्या प्रकारचं प्रतिज्ञापत्र आपण या ठिकाणी जमा करावं लागतं. तर आता आपल्या स्क्रीनवर जे दिसतंय त्या ठिकाणी आपण बघूया. संघटनेचं प्रतिज्ञापत्र आपल्याला स्टॅम्पवर द्यावं लागतं. यामध्ये खेळाचं नाव, कोणत्या स्तरावर तुम्ही खेळलेले आहात, कोणत्या तारखेला या स्पर्धा झालेल्या आहे, या संघटनेचं नाव काय, ही पूर्ण माहिती आपल्याला या ठिकाणी भरून द्यावी लागते. आणि त्याच्यानंतर दुसरं एक प्रमाणपत्र आपल्याला भरावं लागतं, ते म्हणजे खेळाडूचं प्रतिज्ञापत्र. या प्रतिज्ञापत्रामध्ये आपली स्वतःची माहिती द्यावी लागते, ज्याच्यामध्ये खेळाडूच्या स्पर्धेचा काळ, मिळालेले कोणते पदक तुम्हाला मिळालेले आहेत, त्याचप्रमाणे स्पर्धा कुठे झाल्या, स्पर्धेची तारीख आणि वरील दिलेली माहिती खरी आहे, हे सर्व आपल्याला एका स्टॅम्प द्यावं लागतं. दिल्यानंतर ही पूर्ण फाईल आपल्याला उर्वरित कागदपत्र आपल्या उपसंचालक कार्यालयात गेल्यानंतर आपल्याला कळेल की सर्व कागदपत्रे आपल्याला त्या ठिकाणी जमा करून आपण त्या ठिकाणी अपील करू शकतो.
ज्यावेळेस खेळाडू स्पोर्ट्स सर्टिफिकेट व्हेरिफिकेशनसाठी टाकतो त्यावेळेस ही एक बाब महत्त्वाची लक्षात घेणं गरजेचं आहे. आपण ज्या संघटनेकडून खेळलेलो आहोत, अधिकृत संघटना असेल, त्यांनी ज्या स्पर्धेचे आयोजन केलेले असेल त्यांनी सदर स्पर्धेचा अहवाल आणि निकाल अध्यक्ष आणि सचिव यांच्या सहीनिशी 30 दिवसाच्या आत विभागीय संचालक कार्यालयात जमा करणं आवश्यक असतं. जर तुम्ही तुमच्या संघटनेने तसं केलेले नसेल तर तुमच्या स्पोर्ट व्हेरिफिकेशनसाठी वेळ लागू शकतो अन्यथा तुमचं व्हेरिफिकेशन होऊ शकत नाही. त्यामुळं याची पण काळजी गरजेची आहे की आपण ज्या संघटनेतर्फे खेळलो त्यांनी सदर अहवाल तिथं जमा केलेला आहे किंवा नाही. सदर खेळविषयक प्रमाणपत्र खेळाडूकडून पडताळणीसाठी प्राप्त झाल्यानंतर संबंधित विभागीय उपसंचालक क्रीडा व युवक सेवा यांनी त्यांची संघटनेकडून प्राप्त झालेल्या निकालाच्या आधारे सर्व आवश्यक कागदपत्रांची पूर्तता झाल्यानंतर पडताळणी करून प्रमाणपत्र योग्य असल्याची खात्री करून सदर क्रीडा प्रमाणपत्र गट अ, गट ब, क किंवा ड यापैकी कोणत्या संवर्गापैकी कोणत्या पात्र ठरतो याबाबत स्पष्ट उल्लेख करून परिशिष्ट क नुसार प्रमाणित प्रमाणपत्र खेळाडूस पाठवावे. तसेच सदर अहवाल क्रीडा विभागाच्या संकेतस्थळावर अपलोड करावा. उपसंचालकांद्वारे वरील पूर्ण कार्यवाही खेळाडूकडून आवश्यक कागदपत्रे प्राप्त झाल्यानंतर व संघटनेकडून निकालांसंदर्भात आवश्यक कागदपत्र प्राप्त झाल्यानंतर 20 कार्यालयीन दिवसाच्या आत करण्यात येईल. संबंधित विभागीय उपसंचालकांनी प्रमाणपत्राची तपासणी केल्यानंतर खेळाडूचे सादर केलेले प्रमाणपत्र आरक्षणाचा लाभ घेण्यास अपात्र ठरत असल्यास त्याबाबत दिलेला निर्णय अहवाल खेळाडूला डाक नोंद पत्राने कळवण्यात यावा, तसेच संकेतस्थळावर अपलोड करावा अशी नोंद त्या ठिकाणी करण्यात आलेली आहे. त्यानंतर निकाल दिल्यानंतर आपल्याला अजून एक संधी मिळते. जर आपला अर्ज अपात्र ठरवण्यात आला तर आपल्याला त्या निर्णयाच्या विरोधात निर्णय प्राप्त झाल्यापासून 2 महिन्याच्या आत सहसंचालक क्रीडा व युवक सेवा, छत्रपती क्रीडा संकुल, म्हाळुंगे बालेवाडी, पुणे यांच्याकडे प्रथम अपील करता येतं. प्राप्त होणाऱ्या अपिलावर सुनावणी घेऊन निर्णय देण्याचा कार्यवाही सहसंचालक क्रीडा व युवक सेवा हे करतील. सहसंचालक क्रीडा व युवक सेवा यांच्या निर्णयावर आक्षेप असल्यास तर आयुक्तांकडे तुम्हाला या संदर्भात अपील करता येतं. म्हणजेच जो कोणी पात्र अपात्र ज्याबद्दल तुम्हाला काही आक्षेप असेल तर आपण 2 महिन्याच्या आत याच्यावर कारवाई करणं गरजेचं आहे.
यामध्ये आणखीन एक गोष्ट लक्षात घेणं गरजेचं आहे. एखाद्या खेळाडूकडे जर या शासन निर्णयाच्या पूर्वीच्या काळातील एकापेक्षा अधिक खेळांची राज्य राष्ट्रीय स्पर्धेचे प्रावीण्य प्रमाणपत्रे असू शकतील. अशा खेळाडूंचे एकाच वेळेस सर्व प्रमाणपत्रे प्रमाणित करण्याकरता संबंधित विभागीय उपसंचालक यांच्याकडे शासन निर्णय निर्गमित झाल्यापासून 30 दिवसाच्या आत सादर करणे बंधनकारक राहील. त्यानंतर खेळातील प्रावीण्य जेव्हा प्राप्त होईल तेव्हा प्रमाणित करून घ्यावेत. खेळाडूंनी विभागीय उपसंचालकांकडून प्रमाणित प्रमाणपत्राचा अहवाल प्राप्त झाल्यावर या शासन निर्णयातील नियम क्रमांक 4 नुसार अ ब क गटातील संवर्गाकरता आवश्यक असलेली क्रीडा अर्हतेनुसार संबंधित पदाच्या भरतीसाठी जाहिरात आल्यास अर्ज करताना सदर पडताळणी प्रमाणपत्र छायांकित प्रत अर्जासोबत जोडावी. अर्जासोबत पडताळणी प्रमाणपत्राची प्रत असल्याशिवाय खेळाडूला अर्जाचा खेळाडू संवर्गातून विचार केला जाणार नाही. ही एक गोष्ट आपण लक्षात घेणं गरजेचं आहे. जर आपण एखाद्या जाहिरात आली नोकरीसाठी अर्ज सुटले असताना आपलं जर व्हेरिफिकेशन झालं नसेल तर कमीत कमी आपण त्या ठिकाणी अर्ज केल्याची पावती जोडणंसुद्धा आवश्यक असतं. म्हणजेच ज्यावेळेस जाहिरात निघते तर त्यावेळेस आपल्याकडं या गोष्टींची पूर्तता करणं गरजेचं असतं.
तर मंडळी, आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून हे जाणून घेतले आहे की स्पोर्ट्स सर्टिफिकेटचे व्हेरिफिकेशन कसं करावं आणि त्याला महत्त्व काय आहे. तर आपल्याला याच्यामधून समजलंच असेल की स्पोर्ट सर्टिफिकेट असणं महत्त्वाचं नाही, तर ते व्हेरीफाय सर्टिफिकेट असणं खूप गरजेचं आहे. कुठलीही नोकरीला अप्लाय करण्या अगोदर त्या ठिकाणी आपल्याकडे एकतर ते स्पोर्ट्स सर्टिफिकेट व्हेरीफाय झालेलं असणं आवश्यक आहे किंवा कमीत कमी तिथं जमा झालेली पावती अतिशय आवश्यक आहे. आपण एखाद्या पोस्टची जाहिरात निघाली आणि त्यानंतर आपण ही प्रोसेस सुरू करत असेल तर आपण खूप लेट होऊ शकतो किंवा आपल्या हातून ती नोकरी जाऊ शकते. तर ही बाब आपल्या बाबतीत होऊ नये यासाठी आपण हे स्पोर्ट्स व्हेरिफिकेशन ज्याही वेळेस आपण प्रमाणपत्र आपल्या ताब्यात मिळेल त्यावेळेस आपण अपील केलं पाहिजे, आपण त्यासाठी व्हेरीफाय केलं पाहिजे. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करा आणि गरजूपर्यंत हा पोचवा. धन्यवाद.